स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, policetalathi शिक्षक रेल्वे ग्रामसेवक वनरक्षक कृषीसहाय्यक करसहाय्यक पी एस I S T I आरोग्यसेवक आठवी एन एम एम एस म्हणजेच National Means Merit cum Scholarship या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी घेतली जाणारी परीक्षा आहे. या स्पर्धासाठी अत्यंत उपयुक्त असणारे हे प्रश्न आहेत. अशा प्रश्नांची भविष्यामध्ये तयारी केल्यास नक्की आपणास फायदा होणार आहे. प्रश्न आहे, दहा हजार रुपये कृष्णा, रामा आणि धनाजी यांच्यामध्ये आठास सातास पाच या प्रमाणात वाटल्यास कृष्णाचा हिस्सा किती? हे पर्याय आहेत खाली तीन हजार पाचशे, चार हजार, अडीच हजार आणि पाच हजार रुपये. या ठिकाणी दहा हजार रुपयाची वाटणी करायची आहे. आठ आणि सात पंधरा आणि पाच वीस वाटण्या करायचे, वीस एकूण भाग करायचे आहेत. दहा हजारचे वीस भाग केले की त्यातले आठ भाग कृष्णासाठी, रामासाठी सात भाग आणि धनाजीसाठी पाच भाग. आता दहा हजारचे वीस भाग करायचे, मग एक भाग केवढ्याचा आहे? तर आपल्याला या दहा हजारला आठ सात पंधरा आणि पाच वीसनं भागलं पाहिजे. हे शून्य गेल्यानंतर हजार भागिले दोन, कोणत्याही संख्येला दोननं भागलं की त्याची निमपट होते. म्हणजे या ठिकाणी पाचशे रुपयाचा एक वाटा, असे वीस वाटे म्हणजे दहा हजार रुपये. या ठिकाणी कृष्णाचा वाटा विचारले म्हणजे पहिलाच कृष्ण आहे, म्हणजे पाचशेचे आठ वाटे म्हणजे आठ शून्य शून्य आठ शून्य शून्य आठा पंचेचाळीस, चार हजार रुपये. या ठिकाणी अचूक पर्याय नंबर दोन. या ठिकाणी कृष्णाचा हिस्सा चार हजार रुपयाचा असेल. ओके. या ठिकाणी रामाचा वाटा विचारला असता तर पाचशे गुणिले सात, साता पाचा पस्तीस, तीन हजार पाचशे रुपये आले असते, पर्याय नंबर एक. आणि धनाजीचा वाटा विचारला असता तर पाचशे गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस रुपये म्हणजे अडीच हजार रुपये, पर्याय तीन आला असता. पण आपल्याला कृष्णाचा वाटा विचारलेला आहे म्हणजेच पाचशे गुणिले आठ, चार हजार रुपये. ओके. सात पुढचा प्रश्न आहे, सात हजार रुपयेचे दसादसे नऊ दराने तीन वर्षासाठी सरळ व्याज किती रुपये होईल? सरळ व्याजाचं सूत्र आपणास माहीत आहे, ते पाठ असायला हवं. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर, मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले शंभर. मुद्दल दिलेला आहे सात हजार रुपये, दर दिलेला आहे दसा दसे नऊ रुपये आणि कालावधी तीन वर्षाचा, म्हणजे तीन वर्षाचं सरळ व्याज निघणार आहे नऊ दरानं सात हजार रुपयाचं, त्याला भागिले शंभर. ह्या दोन शून्य गेल्या, नऊ तिरक सत्तावीस किंवा सात नव्वे त्रेसष्ट, त्रेसष्टला तीन गुणायचं, तीन त्रिक नऊ, तीन संग अठरा, एकशे एकोणनव्वद आणि हे शून्य राहिलेलं आहे ते अठराशे नव्वद रुपये किंवा नऊ त्रिक सत्तावीस, सत्ते एकोणनव्वद असे आणि हे शून्य एक हजार आठशे नव्वद रुपये हे सरळ व्याज आहे. म्हणजे सात हजार रुपये जे दसा दशे नऊ दराने तीन वर्षासाठीचं सरळ व्याज एक हजार आठशे नव्वद रुपये. अचूक पर्याय नंबर एक. ओके. त्यानंतर आपल्याला बेरीज करायची आहे. दशांश अपूर्णांक आहेत. शून्य पूर्णांक पाचशे सदतीस अधिक सतरा पॉईंट बत्तीस अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य बारा बरोबर किती? या ठिकाणी आपल्याला बेरीज करताना दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह लिहायचं. शून्य पॉईंट पाचशे सदतीस, पॉईंटच्या खाली पॉईंट घ्यायचंच, सतरा पॉईंट बत्तीस, सतरा पॉईंट या ठिकाणी काय आहे बत्तीस. वाटल्यास पुढे शून्य देऊन टाकायचं. सतरा पॉईंट बत्तीस काय, सतरा पॉईंट तीनशे वीस काय, पुन्हा पॉईंट द्यायचा शून्य पॉईंट शून्य शून्य बारा, शून्य पॉईंट शून्य शून्य बारा. इथं तीन संख्या आहेत, इथं चार आहेत, याच्याबरोबर करून घ्यायच्या. शून्य पॉईंट पाचशे सदतीस, शून्य पॉईंट पाच हजार तीनशे सत्तर एकच, सतरा पॉईंट तीनशे वीस, सतरा पॉईंट बत्तीस, सतरा पॉईंट तीन हजार दोनशे एकच. या ठिकाणी शून्य पॉईंट शून्य शून्य बारा दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह लिहिलेलं आहे. बेरीज करायचे, हे शून्य आणि दोन दोन, सात आणि इथला एक आठ, इथला तीन आणि इथला दोन पाच, इथला पाच आणि इथला तीन आठ आणि सतराशे सतरा तसंच सतरा पॉईंट आठ हजार पाचशे बत्तीस, सतरा पॉईंट आठ हजार पाचशे बत्तीस अचूक सतरा पॉईंट आठ हजार पाचशे ब्याऐंशी मित्रांनो, सतरा पॉईंट आठ हजार पाचशे ब्याऐंशी अचूक पर्याय नंबर बी दोन. पहा संख्या त्याच आहे, सतरा पंच्याऐंशी ब्याऐंशी, सतरा पंच्याऐंशी ब्याऐंशी, सतरा पंच्याऐंशी ब्याऐंशी, परंतु दशांश चिन्ह वेगवेगळ्या ठिकाणी देऊन आपल्याला खेळवलेलं आहे, फसवलेलं आहे. पण अचूक पर्याय निवडताना अचूक मांडणी करून अचूक बेरीज करा, म्हणजे अचूक पर्याय आपल्याला निवडता येईल. सात संख्यांची सरासरी चौतीस आहे, त्यापैकी पहिल्या सहा संख्यांची सरासरी बत्तीस आहे, तर सातवी संख्या कोणती? आता सात संख्यांची सरासरी चौतीस आहे. सरासरी आपण कशी काढतो? सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. ओके, आता या ठिकाणी त्यांनी आपल्याला सात संख्यांची सरासरी चौतीस दिल्या. सरासरी चौतीस बरोबर पहिल्या सहा संख्यांची सरासरी बत्तीस आहे, म्हणजे सहा गुणिले बत्तीस. सातवी संख्या माहीत नाही एक्स, एकूण संख्या सात आहेत. मग सहा संख्यांची सरासरी बत्तीस आहे म्हणजे त्यांची बेरीज आपण बत्तीस गुणिले सहा आणि भागिले एकूण संख्या सात आहेत. हे सात भागिले आहे ना, चौतीसला गुणिले सात चौक अठ्ठावीसला अठ्ठावीस दोन, सात त्रिक एकवीस आणि दोन तेवीस बरोबर बत्तीस गुणिले सहा, सहा बारा, सात त्रिक अठरा आणि एकोणीस अधिक एक्स. आणि मग आपल्याला सातवी संख्या एक्स आहे. सहा संख्यांची सरासरी बत्तीस आहे म्हणून बत्तीस गुणिले सहा, त्या संख्यांची बेरीज एकशे ब्याण्णव. सात संख्यांची सरासरी चौतीस आहे म्हणून त्या संख्यांची बेरीज चौतीस गुणिले सात दोनशे अडतीस. एकशे ब्याण्णव मागं घ्यायचं म्हणजे एक्सची किंमत निघणार दोनशे अडतीस वजा एकशे ब्याण्णव होणार बरोबर एक्स. आठमधून दोन गेले सहा उरले, तेरामधून दहा गेले उरले या ठिकाणी इथं हाच्या आलेलं नाही. आठमधून दोन गेले सहा, तेरामधून नऊ गेले उरले चार आणि हाच्या दिला दोन दोन गेले शून्य, म्हणजे शेहेचाळीस बरोबर एक्स. म्हणजे एक्सची किंमत सेहेचाळीस म्हणजेच सातवी संख्या सेहेचाळीस. अचूक पर्याय नंबर चार. ओके, पुढचा प्रश्न आहे चौरसाची परिमिती एकशे वीस आहे. एका चौरसाची परिमिती पुढचा प्रश्न एकशे वीस सेमी आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती? चौरसाची परिमिती म्हणजे चारी बाजूंची बेरीज, तीच चारी बाजूंची बेरीज एकशे वीस आहे आणि चौरसाच्या चारही बाजू समान असतात म्हणजे चारी बाजूंची बेरीज एकशे वीस आहे तर एक बाजू काढण्यासाठी एकशे वीसला चारनं भागलं पाहिजे. चार त्रिकोण बारा, चार शून्य शून्य, एक बाजू तीस आहे. मग चौरसाची बाजू तीस असेल तर चौरसाचं क्षेत्रफळ सर्वज्ञात आहे. चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, बाजू तर तीस आहे म्हणजेच तीसचा वर्ग नऊशे, म्हणजे या ठिकाणी नऊशे चौ सेमी वरत्या वर चौरसाचं क्षेत्रफळ आहे. अचूक पर्याय या ठिकाणी बी आहे, नऊशे चौ सेमी. ओके, अचूक सूत्राचा वापर केला तर आपण नक्की त्या अचूक पर्यायापर्यंत जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न, बारा मीटर लांब आणि आठ मीटर रुंद अशा खोलीमध्ये वीस सेमी लांब आणि वीस सेमी रुंद मापाच्या किती फरशा बसवावलं, किती फरशा बसतील? आपल्याला प्रथमतः बरोबर त्या खोलीचं क्षेत्रफळ काढलं पाहिजे. खोलीचं क्षेत्रफळ आयताकृती खोली आहे, बारा मीटर लांब आणि आठ मीटर रुंद, म्हणजे बारा गुणिले आठ या क्षेत्रफळाला खोलीच्या बारा अठ्ठे शहाण्णव चौ सेमी. शहाण्णवला आपल्याला त्या खोलीमध्ये वीस बाय वीसची फरशी म्हणजे वीस सेमी लांब आणि वीस सेमी रुंद अशी फरशी घालायची आहे. त्यासाठी आपल्याला त्या लहान फरशीचं क्षेत्रफळ काढलं पाहिजे. वीस सेमी म्हणजे त्याला शंभरनं भागलं पाहिजे. शून्य पॉईंट दोन गुणिले शून्य पॉईंट दोन, वीस सेमी म्हणजे शून्य पॉईंट दोन मीटर भागिले शंभर आहे ना, वीस भागिले शंभर, शून्य शून्य गेलो, दोन भागिले दहा म्हणजे शून्य पॉईंट दोन. त्या लहानशा फरशीचं क्षेत्रफळ शून्य पॉईंट दोन गुणिले शून्य पॉईंट दोन म्हणजे शहाण्णवला या खोलीच्या क्षेत्रफळाला या ठिकाणी आपल्याला शून्य पॉईंट दोन गुणिले शून्य पॉईंट दोन म्हणजे हे दशांश चिन्ह काढलं, दोन गुणिले दोन इथलं एक दशांश चिन्ह काढलं, त्या बदल्याला शहाण्णववर एक शून्य दिलं आणि इथलं दशांश चिन्ह काढलं या शून्य पॉईंट दोनचं हे शून्य दिलं म्हणजे नऊ हजार सहाशे होणार वरती आणि खाली दोन गुणिले दोन पूर्ण करून घेतलं भागाकार करता यावं म्हणून. बे के बे बे चोक आठ, दोन न शहाण्णवला बेचोक आठ, उरला एक बॅटी सोळा आणि ह्या दोन शून्य, पुन्हा या दोन न बे दोन्ही चार, बेचोक आठ आणि या दोन शून्य, दोन हजार चारशे चोवीसशे फरशा लागतील. अचूक पर्याय नंबर बी दोन हजार चारशे फरशा लागतील. ओके, आपण काय केलं, खोलीचं क्षेत्रफळ काढलं. खोलीचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी बारा अठ्ठे शहाण्णव हे मीटरमध्ये आहे, चौरस मीटर, आणि वीस सेमी गुणिले वीस सेमी लांबी रुंदी समानच असणारी चौरसाकृती फरशी बसवायची आहे या खोलीमध्ये, म्हणून आपण या खोलीच्या क्षेत्रफळाला एका फरशीच्या क्षेत्रफळानं भागलं. पण फरशीची लांब जी बसवायची आहे फरशी तिची लांबी रुंदी सेंटीमीटरमध्ये दिल्या म्हणून मीटरमध्ये केलं. शंभर सेंटीमीटरचा एक मीटर म्हणून वीस सेमीला शंभरनं भागून शून्य पॉईंट दोन गुणिले शून्य पॉईंट दोन लांबी गुणिले रुंदी चौरसाकृती आहे म्हणजे बाजू वर्ग म्हणजे शून्य पॉईंट दोनचा वर्ग असं केलं तर चालतंय. शहाण्णव भागिले शून्य पॉईंट दोन गुणिले शून्य पॉईंट दोन दशांश चिन्ह सरकवून नऊ हजार सहाशे झालं भागिले बेदुनी चार चोवीस चौक शहाण्णव. या ठिकाणी दशांश चिन्ह सरकवूनच आपण शहाण्णवशे झालेलं आहे. नऊ हजार सहाशे बेदुनी चार खाली चार एके चार चोवीस चौक शहाण्णव न्या दोन शून्य दोन हजार चारशे फरशा दोन हजार चारशे फरशा अचूक पर्याय नंबर दोन. त्यानंतर शून्य पॉईंट शून्य अठ्ठेचाळीस गुणिले शून्य पॉईंट दोनशे पन्नास भागिले शून्य पॉईंट सोळा गुणिले शून्य पॉईंट पन्नास बरोबर प्रश्नचिन्ह आहे. ओके, हे पर्याय दिलेले आहेत खाली. पहा या ठिकाणी वरती दशांश चिन्ह आपण पाहिले, दशांश चिन्हाच्या उजवीकडं एक दोन तीन चार पाच सहा संख्या आहेत आणि खाली चार संख्या आहेत त्या. ओके, त्यामुळं आपल्याला समान करून घेण्यासाठी अठ्ठेचाळीस गुणिले या ठिकाणी दोनशे पन्नास भागिले सोळा गुणिले आपल्याला पाच हजार करावं लागेल. दोन शून्य दिल्या समान करण्यासाठी, खाली चार संख्या दशांश उजवीकडं उजवीकडं वरती सात संख्येत एक दोन तीन चार पाच सात, खाली एक दोन तीन चार आहेत, म्हणून या ठिकाणी दोन शून्य पन्नासवर दिल्या, हे शून्य गेलेले आहेत. ओके, सोळा एके सोळा, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, या ठिकाणी पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस शून्य शून्य, तीन भागिले वीस. तीनला वीसानं भागलं, भाग जात नाही. पहा या ठिकाणी तीनला वीसनं भागायचं आहे, भाग जात नाही म्हणजे शून्य. तीन तसंच तीनवर शून्य घेतले, पॉईंटला वीस एके वीस, तीसातनं वीस गेले उरले दहा, दहावर शून्य घेतले शंभर झाले, वीसा पाचा शंभर, शून्य पॉईंट पंधरा म्हणजे तीन भागिले वीस शून्य पॉईंट पंधरा. आता भागाकार आपण पाहिला शून्य पॉईंट पंधरा, अचूक पर्याय नंबर एक. असे प्रश्न या ठिकाणी विचारपूर्वक सोडून अचूक पर्याय निवडल्यास आपल्याला स्पर्धा शंभर टक्के यशस्वी करता येते. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. भोसलेसरजाखले अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स देऊन या ठिकाणी प्रोत्साहन द्या. धन्यवाद.